श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यात तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आणि तुम्हाला प्राप्त होणारे काही महत्त्वपूर्ण संकेत आहेत जे स्वामींकडून तुम्हाला प्राप्त होणार आहेत. या संदेशाच्या शेवटपर्यंत उपस्थिती दर्शवलीत तर तुमच्यासाठी आनंदाची बातमीही तुम्हाला प्राप्त होईल. देव तुम्हाला आज म्हणत आहे, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती मी तुम्हाला देणार आहे. हार मानू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहेत. तुम्ही जर हे ऐकत असताना काही इच्छा व्यक्त कराल तर ती लवकरच स्वामीदेव आशीर्वादाने पूर्ण करोत. स्वामींनी आजपर्यंत तुमची एखादी इच्छा पूर्ण केली असेल जी तुम्ही मागितलेली आहे तर स्वामी आई महान आहे. कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, ज्या कार्यात तुला यश प्राप्त करायचे आहे त्यात तुला अधिक आशीर्वाद प्राप्त होतील. तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नातेसंबंध यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्ष आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्याजवळ येत आहे. दुःखी राहू नका, खेद व्यक्त करू नका, कारण सर्व काही परिस्थिती बदलण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहे. देव तुमच्यासाठी अनंत कार्य करत आहे. त्यातील एक सर्वप्रथम कार्य म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी तुम्हाला शांतता, आनंद आणि असे कार्य प्रदान करत आहे ज्यामुळे तुम्ही अधिक आर्थिक संपन्नता, विपुलता प्राप्त करणार आहात. देवाचा हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी दूरवर देवाचे कार्य सुरू आहे. तुमच्या प्रगतीसाठी तुमच्या मार्गावर काही लक्ष केंद्रित करणारे काही योजना पाठवल्या जात आहे. जर तुम्ही त्याचा स्वीकार केलात तर तुम्ही देवाच्या योग्य मार्गावर चालत असाल. जर तुम्ही इच्छित प्रगती साधू इच्छित आहात तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देवाचे मार्ग अगदी सोपे आणि सहज आहे. तुम्ही तुमचे लक्ष केंद्रित करा, कारण तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या प्रतीक्षेचे उत्तर या संदेशाच्या रूपात तुझ्यापर्यंत पाठवले आहे. बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश तुझ्यासाठीच पाठवण्यात आला आहे. तुझ्यासाठी मौल्यवान आहे, म्हणून याला ऐकत राहा. याला गमावण्याची चूक करू नकोस.
तू संपूर्ण ऐकल्यास तुझ्या आयुष्यात काहीतरी चमकणारे तुला प्राप्त होणार आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार व्हावा यासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस ते तुला मिळणार आहेत, ते तुला दिल्या जाणार आहेत. काहीतरी तुम्ही गमावले आहे असे तुम्हाला खूप काही काळापासून जाणवत असतानाही देव तुम्हाला संरक्षण, आनंद आणि प्रगती देऊ इच्छितात. जर तुम्ही हे स्वीकार करत असाल तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रतीक्षा लवकरच समाप्तीकडे नेत आहे. तुम्ही जे मागितले आहे ते तुम्हाला मिळण्याचे योग्य ठिकाणही देवाने निश्चित केले आहे. हार मानू नका, कारण तुम्ही ज्या क्षणाला ते सर्व काही त्रास सहन केले आहेत, मात्र आता तुमच्यासाठी असे मार्ग निर्माण करण्यात येत आहे जे याआधी तुम्ही कधीही अनुभवले नाहीत. तुमचे शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्याच्या तयारीत आहेत. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचा विरोधात ते तयार आहेत आणि ते तुमची शांतता आणि खूप काही तुमच्यासाठी त्रासदायक निर्माण करू पाहत आहे. पण देवाचा संदेश आणि देवाचा आशीर्वाद, देवाचा चमत्कार तुम्ही त्याच क्षणाला प्राप्त करून ते सर्व काही हरवणारे आशीर्वाद प्राप्त करून तुम्ही तुमच्या शत्रूला हरवू शकता. ते जेही काही नियोजन करत आहे ते सर्व काही वाईट आहे, ते नकारात्मक आहे, कारण ते लोकही नकारात्मक आहे. ते तुमच्यासाठी चांगले पाहू इच्छित नाही. त्यामुळे देव तुमच्यासाठी आता खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार पाठवत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर देवाचे आशीर्वाद मी प्राप्त करू इच्छितो, मी देवाचे मौल्यवान आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वारंवार वाटत आहे. तुमच्या मनाला तो त्रास, यातना आणि दुःख होत आहे की तुम्ही मागील काळात खूप काही गमावले आहे, तर आता त्याहीपेक्षा चौपट देण्यासाठी तुझा देव तुझ्या पुढे आला आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि प्रत्येक कर्माला मनापासून करत चल आणि तुझे शत्रू हारही मानतील, कारण त्यांच्यासाठी देव तुला आशीर्वादित करत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करता आणि ती मनोभावे विश्वासाने करता तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. तुमचे शत्रू तुमच्यापासून दूर होऊ लागतील याचा अनुभव तुम्ही या चोवीस तासात अनुभव करणार आहात आणि तुम्ही एक आनंदाची बातमी आपल्याकडे आकर्षित करत आहात.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे सर्व काही लक्ष तुझ्यावर आणि तुझ्या कर्मांवर आहे. तुझ्यापासून ते सर्व काही नकारात्मक दूर जावे आणि तुला सर्व काही सकारात्मक चांगले प्राप्त व्हावे. आणि आता कुठेतरी तू सर्व या त्रासातून थांबवण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही जितके स्वतःला खाली ठेवाल तितकेच तुमचे शत्रू मान वर करून तुम्हाला त्रास देण्यासाठी उभे राहतील. आणि मी तुमचा देव तुम्हाला तितकाच उंचावू इच्छितो. जर तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहू इच्छित असाल, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी माझे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल, तुमच्या जखमा भरतील. तुम्ही जे काही त्रास सहन केले आहे ते सर्व काही संपून जातील. प्रेम, आनंद आणि उत्साह तुमच्या आयुष्यात आता प्रवेश करणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या चमत्कारांवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्यासाठी निर्माण केला जातो. मी तुमच्यासाठी अशी योजना तयार करून ठेवली आहे की तुम्ही लवकरच जगाला तुमची कथा सांगणार आहात की तुम्ही कशा प्रकारे लढा दिला आहे, तुम्ही कशा प्रकारे देवाची आशीर्वाद प्राप्त केले आहेत. तुम्ही हार न मानता शत्रूशी ती लढाई केली आहे. ती मनाची लढाई आहे, कारण तुम्ही त्यात विजय प्राप्त केला आहे. तुम्ही आता ते सर्व काही नियोजन देवाचे आहे ते पाहत आहात. तुम्ही जे काही शोधत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. पुढील काही काळात तुम्हाला देवाचे अनुभवही प्राप्त होणार आहेत. जी काही तुम्ही तुमची कथा सांगाल त्यातून लोक शिकतील की जो कोणी देवाचा प्रिय बाळ होतो, देवाकडे येतो, देवाची प्रार्थना करतो, त्यामुळे कितीतरी असे योग निर्माण होतात आणि देव त्याच्या सर्व काही इच्छा देखील पूर्ण करतात. जर तुम्ही हे योग प्राप्त करू इच्छित असाल, देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जितके त्रासापासून लांब राहू इच्छिता तितकेच काही त्रास, काही शत्रू तुमच्या जवळ येऊ इच्छितात, कारण ती आहे नकारात्मक ऊर्जा, ज्यापासून तुम्हाला नेहमीच लांब राहणे आवश्यक आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवाला सांगता की तुम्ही खूप काही त्रास सहन केला आहे, ते सर्व काही देवाने पाहिलं आहे. तुम्ही ज्या पातळीवर विचार करत आहात त्या पातळीपेक्षा तुम्ही उंचावणारे आशीर्वाद आता प्राप्त करत आहात. तुमची प्रार्थना शांततेने देवासमोर सांगा. खंबीरतेने तुम्ही ती प्रार्थना करा, कारण जेव्हा पुढे जाल तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादित करतील आणि तो पुरस्कार असेल जो तुमच्यासाठी असेल. जे काही घडत आहे ते सर्व काही देव पाहत आहे. तेव्हा आता तुम्हाला काय त्रास झाला आहे हे सांगत बसून वेळ घालवू नका, तर त्याऐवजी प्रार्थना करा.
देव म्हणतात, मी तुला कधीही दुर्लक्षित केलेले नाही. बाळा, माझे संपूर्ण लक्ष तुझ्या आणि तुझ्या कार्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. मी तुला ते सर्व काही संरक्षण देऊ इच्छितो. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव. तू लवकरच चांगली बातमी आणि काही चमत्कार मिळवणार आहेस. तुम्ही पुन्हा आनंदी व्हाल, तुम्ही बरे व्हाल, तुमची वाढ होईल. आणि देव आज तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते तुमच्यासाठी उघडणार आहे. ते द्वार ते तुमच्यासाठी उघडल्या जाईल. तुम्ही तुमच्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. काही काळापूर्वी तुमची परीक्षा घेण्यात आली आहे, पण तुम्ही धीर सोडला नाही. धीराने देवाचा जो कोणी बाळ पुढे जातो त्याला कधीही काहीही अशक्य उरत नाही. देव म्हणतात, बाळा, तू जो ठेवलेला धीर आहे त्यामुळे तू उत्तीर्ण झाला आहेस. बाळा, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार प्राप्त करण्यासाठी तुला आता काहीही अशक्य नाही. तुमची प्रतीक्षा संपवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. तुमचे जीवन आता उच्च स्तरावर नेल्या जात आहे. तुम्ही आता अशा एका अभेद्य कवचाने परिपूर्ण केल्या जात आहात. ते आहे देवाचे कवच, जे तुमच्या आजूबाजूला तुम्ही नामस्मरण केल्यामुळे निर्माण झाले आहे. जो कोणी देवाचे नामस्मरण श्रद्धेने, विश्वासाने आणि आदराने करतो त्याला कधीही उत्तुंग भरारी मिळाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही तुमच्या जीवनात उत्तुंग भरारी प्राप्त करणार आहात. देवाचे आशीर्वाद हे तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही जे काही निवडले आहे ते चांगले निवडले आहे, कारण देव तुमच्यासाठी चांगल्यासाठी जे काही घडवत आहे ते तुम्हाला मिळण्या जात आहे. तुम्ही जेव्हा देवाच्या मूर्तीसमोर बसता आणि नामस्मरण करता तेव्हा मी तुमच्या अंतर्मनातही आहे. जेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करता तेव्हा मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही प्रत्येक पाऊल उचलता तेव्हाही मी तुम्हाला मदत करतो. तुमच्या कार्यात इच्छित प्रगती साधण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करतो. तुम्ही कल्पनेच्या पलीकडे काहीतरी प्राप्त करू इच्छिता तर आता माझ्या विश्वासावर पुढे जा, पावले पुढे टाका आणि माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदतीचा हात देणार आहेत. तुम्ही आता वेगवान प्रगती इच्छित आहात तर आता तुमच्या कार्यात तुम्हाला ती मदत दिल्या जाईल आणि तुम्ही वेगवान प्रगती कराल. तुमच्यासाठी मार्ग सोपे केले जातील आणि ज्या मार्गात अडथळे येत होते तोच मार्ग अगदी सोपा आणि सहज होणार आहे. देव म्हणतात, बाळा, आता या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण उद्या तुम्हाला पस्तावा होईल. जर पस्तावा करायचा नसेल तर हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण देवाकडे तुमच्यासाठी खास आशीर्वाद आहे. ते आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप काही भक्त प्रयत्न करत आहे, पण हे सर्व काही तुमच्या भाग्यात आहे म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आलेला आहे.
आज तुम्ही जे काही इच्छित आहात ते या संदेशामध्ये प्रगट करा, कारण तुम्ही जे काही म्हणत आहात ते सर्व काही म्हणा आणि इच्छित करा की तुम्हाला काय हवे आहे. त्या इच्छा प्रगट करा, कारण इच्छा प्रगट केल्यावर तुमच्यासाठी देव कार्य करतील. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. माझी पकड अशी आहे जी कायम राहण्यासाठी आहे. माझ्या उद्देशाचे पालन कर. आताच माझ्या संदेशाचा प्रचार कर, कारण तुझ्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना तिथपर्यंत ते पोहोचवण्याची सोय कर, कारण लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्ही माझे अनुभवही इतरांना सांगाल, कारण तुम्ही ते करणार आहात. देव तुमच्यासाठी ते सर्व काही करत असताना काही चमत्कार घडतील. तुम्ही नम्र असावे, इतरांबद्दल मनात दया आणि खूप काही प्रेम असावे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या हातून मी कित्येक चांगले कामही करून घेणार आहे, तर त्या कामासाठी तू तत्पर आहेस? जर होय तर होईल, कारण तू जे काही वैयक्तिकरित्या करत आहेस, ज्यासाठी तू प्रयत्न करत आहेस, आनंद मिळवण्यासाठी तुम्ही सर्व आपल्या सभोवताली आनंदाची प्राप्ती करू इच्छिता, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, पण ते काही सुख प्रत्येकालाच मिळते असे नाही. तर जो खरा आहे, जो सच्चा आहे आणि जो देवाचा भक्त आहे त्यालाच ते आनंद प्राप्त होतात. एक नवीन राज्यात प्रवेश करत आहात, तिथे सर्व काही तुमच्या मार्गावर जाण्यास सुरुवात होईल. ही वेळ आहे. आपल्याकडे पुरेसे धडे होते, तुम्ही काम केले, ते खूप काही त्याच्यावर मातही केली आणि ते कठीण संपून गेलेले आहे. आता मात्र तुमच्यासाठी आनंद आणि आनंदच उरला आहे. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी जे काही कर्म करत आहे त्यात तुला मोठे यश या माध्यमातून प्राप्त होणार आहे. त्या माध्यमाला सोडू नको, कारण काही वाईट वेळ निघून जाणार आहे. तुम्ही ज्यासाठी खेद व्यक्त केला आहे ते मी सर्व काही तुमच्या मनातील ऐकले आहे. तुमचे विचार जागृत ठेवा, कारण मी तुमचे सर्व काही विचार ऐकत आहे. बाळा, तुमच्या मनात तुम्ही आताही काही इच्छा धरा आणि ती काही काळातच पूर्ण होणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करील, कारण मी तुमचा देव आहे. जर सहा दिवसात मी पृथ्वी निर्माण केली आहे तर माझ्यावर विश्वास ठेवा. माझे कार्य असे अनंत आहे ज्यामध्ये तुम्ही ते सर्व काही मागू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या वेदना, चिंता आणि समस्या संपून जाणार आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, मी तुम्ही सोबत असताना मला भीती वाटत नाही असे टाईप करा. जेव्हा देव तुमच्यासोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची, भीती वाटण्याची काहीही गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी योग्य ते चमत्कार, योग्य ते आशीर्वाद पाठवत आहे. तुमच्या मनातील ती भीती, शंका काढून टाका, कारण सर्व काही माझ्या पायावर सोपवून द्या आणि तुम्ही निश्चिंत राहा. जेव्हा तुम्ही माझ्या शरण याल तेव्हा तुम्ही चमत्कार होताना अनुभव कराल. जे कोणी मनात शंका घेऊन माझ्यापर्यंत येतात त्यांच्या इच्छा काही काळापुरत्या थांबवल्या जातात, पण जेव्हा तो संपूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवतो तेव्हाच त्यासाठी चमत्कार घडू लागतात. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, मी चमत्कार आकर्षित करण्यास तत्पर आहे असे टाईप करा. तुम्ही तेव्हाच ते चमत्कार आकर्षित करू शकता जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास देवावर ठेवू शकता. जर देव तुमची कार्य पूर्ण करत आहे, तुम्हाला आशीर्वादित करत आहे, तर तुमचेही काम आहे की तुम्ही संपूर्ण विश्वास देवावर ठेवावा. मनात कुठेही शंका काढू नका, शंका घेऊ नका. मनातील भय, भीती नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव देत आहे, ते स्वीकार करा आणि आनंदाने राहा. तुम्हाला जे काही नाते प्राप्त आहे त्या नात्यातील गोडवा, आनंद, प्रेम आणि आपुलकीची भावना तुम्हाला जपायची आहे, तर तुम्हीही तेच देणे सुरू करा. जर तुम्ही इतरांना आनंद देऊ शकत असाल तितकाच आनंद वाटत चला, कारण जेव्हा तुम्ही देता तेव्हा ते ब्रह्मांड तुम्हाला अधिक प्रमाणात परत देते. जसे की जर तुम्ही कुणाला त्रास दिला तर तोच त्रास परत वापस येतो. म्हणूनच लक्षात घ्या की नेहमीच देताना चांगले द्या, त्याप्रमाणे तुम्हाला ते परत खूप मोठ्या प्रमाणात होऊन परत मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुला असलेली काळजी आज मी तुला त्या काळजीतून मुक्त करणारे आशीर्वाद देत आहे. तू नवीन वाटेवर चालण्यासाठी तयार आहे? जर तू त्या वाटेवर तयार असशील, जर चालण्यासाठी तयार असशील तर होय लिही, कारण मी तुला ती वाट दाखवणार आहे ज्या वाटेवर चालताना तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल, तुला काही सोबतीही मिळतील, कारण ते तुझ्यासाठी हित शोधणारे असतील. खूप काही लोक तुम्हाला आजही तुमच्यासोबत चालताना दिसत असतील, पण प्रत्येकच जण तुमच्या हितासाठी कार्य करणारा असेल का, तुमच्यासाठी चांगला विचार करणारा असेल का, याबद्दल जर तुम्ही जेव्हा विचार कराल तेव्हा तुम्हाला त्यातील खूप काही शत्रू आणि खूप काही विरोधकच सापडू लागतील. या जगात तुम्ही वावरत असताना तुम्हाला कित्येक जण तुमचा विरोध करताना आणि नेहमीच तुम्हाला खाली दाखवत असताना दिसून येतील, कारण ते तुमचे विरोधक आहे. ते तुम्हाला पुढे जाताना पाहू शकत नाही, तुम्हाला त्या स्थानी पोहोचू देऊ इच्छित नाही ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा विजय प्राप्त करायचा आहे. पण देव तुम्हाला तुमच्यासाठी एक मार्ग निर्माण करून देत आहे, त्यावर तुमच्यासाठी सोबतीही असे पाठवणार आहेत ज्यामुळे तुम्हाला तुमचा मार्ग अगदी सहज आणि सोपा केला जाईल.
जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि होय देवा, मी त्या मार्गावर, त्या वळणावर चालायसाठी तयार आहे असे टाईप करा. जे काही तुमच्या मार्गात येणार आहे ते भव्य आहे, ते दिव्य आहे आणि सुंदर आहे. तुमच्या आयुष्याला सुंदर कलाटणी देण्यासाठी देवाने काही योजना केल्या आहेत. जर तुम्ही त्या योजनेचा भाग बनू इच्छित असाल तर होय देवा, मी त्या योजनेचा भाग बनू इच्छितो असे टाईप करायला विसरू नका. या क्षणाला तुमचे अश्रू कोरडे करा आणि तुम्ही जेमतेम जे काही प्राप्त करू इच्छिता त्यापेक्षाही मोठा विचार करा, कारण देव हे विश्व तुमच्यासाठी कार्य करत आहे तेव्हा तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. तेव्हा जितका मोठा विचार करता येईल तितका मोठा विचार तुमच्या मनात या क्षणाला करा. जे काही तुम्ही मागत आहात, मग ती आर्थिक संपन्नता असो, विपुलता असो, भरभराट असो, ती मोठ्या प्रमाणात मागा, कारण ते सर्व काही देण्यासाठी तुमचा देव तयार आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला देण्यासाठी ओतप्रोत भरलेले आहे. तुम्ही फक्त व्यक्त करा तुमच्या इच्छा आणि प्रगट करा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य महान आहे, कारण तुमचा देव महान आहे. तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. तुम्ही फक्त इच्छा प्रगट करा आणि वाट पहा, ते कर्म करा, कारण ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही लवकरच गर्भश्रीमंत होणार आहात, कारण देवाने तुमच्यासाठी एक मोठी योजना आखली आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्याचे देवाने योजिले आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्यातूनच तुम्हाला मोठ्या फळाची आशा निर्माण करण्यात येत आहे. तुम्ही जर काही काळापूर्वी पाहिले असेल तर तुम्ही काही आर्थिक संकटात होता, तुम्ही काहीतरी खूप असे प्रश्नात होता की ज्यामुळे तुम्हाला वारंवार त्रास होत होता. पण आता मात्र ती परिस्थिती हळूहळू देव देवाच्या आशीर्वादाने परिवर्तित करत आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा, मी ते परिवर्तन अनुभवत आहे असे टाईप करा. मागल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही जे काही कमतरता भासत होती ती आता इथून या नवीन वर्षात तुम्हाला भासत नाही, कारण ती कमतरता देवाने तुमच्या आयुष्यातून कमी केली आहे, काढून टाकली आहे आणि तुमच्यासाठी भरभराट आणि सुखाचे आशीर्वाद देण्यात आले आहेत. तुम्ही जर खरोखर स्वामी भक्त आहात आणि तुम्ही जर खरोखर हे अनुभव घेतले असतील की तुमची परिस्थिती खूप काही काळापूर्वी जी होती त्याहीपेक्षा आता तुम्ही जे सुखद अनुभव करत आहात त्यासाठी देवाचे आभार माना आणि मी ते अनुभव घेतले आहे, होय मी ती प्रगती करत आहे असे टाईप करायला विसरू नका.
देव तुमच्या दिशेने तेच पाठवतात जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुमचे आनंद वाढवणारे आहे आणि तुम्हाला इच्छित प्रगती साधून देणारे आहे. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. तुम्ही जेव्हा देवाकडे इच्छा प्रकट करता तेव्हा देवही त्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतात. विनाकारण काहीही घटना घडत नाही. त्याचप्रमाणे हा संदेशही तुमच्यापर्यंत आला आहे, कारण तो तुमच्यासाठीच देवांनी निर्माण केलेला आहे. तुम्ही हे ऐकावे, मनातील सर्व काही भीती, भय काढून टाकावे आणि उत्साहित आनंदी असावे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण कुटुंब आहे. यावर तुमचा विश्वास आहे का? असल्यास होय देवा, मी तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, माझे स्वामी महान असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्ही इथपर्यंत ऐकला असेल तर तुम्ही देवाचे भाग्यशाली बाळ आहात, कारण तुम्ही हा संदेश ऐकला आहे. तुमच्या जीवनातील ते सर्व काही जे तुम्हाला हवे आहे ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला लवकरच प्राप्त हो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि उपचार देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.